एकदम पांढरा शुभ्र दिसणारा तांदळाचं पोतं बरं का डब्यात भरायला घेतला ना, आळीच दिसली की हो त्याच्यामध्ये. म्हटलं चला सगळाच निवडून घेऊया. अळ्या बघा केवढ्या मोठ्या मोठ्या आहे, बाकी खडा वगैरे काही नाही. मग असा भाजीपाला पण निवडून घेतला. आज सकाळी उठल्यानंतर सगळी निवडानिवडीचीच कामं चालली होती. मग पराठे केले होते पालकाच्या डब्यासाठी पोरांच्या. पण आता बघा सकाळी डब्याला दिलेत ना पराठे, तर दुपारी त्यांचे नाकं तोंड एकदम हेकडे वाकडे होणार हा पराठे खायला. त्यांच्यासाठी परत कणिक भिजवून चपात्या करून घेतल्या. बारक्या पोरांचं तर समजू शकतो, पण पोरांच्या बापाचे पण तेवढेच नाटकं असतात खायच्या बाबतीत बरं का. वेगळं वेगळं लय चवीचं लागतंय त्यांना, आणि नाही जर करून दिलं तर स्वतः करून खातात. आता सगळं निपटवून घेतलं. आता मला पण मग बेसनाचं ऑमलेट खाऊ वाटलं बरं का. आणि मला ना असं कडक पातळ बेसनाचं ऑमलेट आवडतं. आणि चपात्या वगैरे करून झाल्यानंतर ना तव्याला चिपकत नाही बघा ऑमलेट. आता माझं ना नेहमी पहिलं ऑमलेट चिपकतं. आणि घरात पसारा बघा किती पडला, एवढा सगळा पसारा पडलेला असताना सुद्धा निवांत ऑमलेट करून घेतलं. ओट्यावरचा राडा सुद्धा तसाच ठेवला. कधी कधी भूक लागली की नाही आपण पहिले खाऊन घेत असतो, काही टेन्शन नाही. चलो बाय बाय.